नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती कळंब यवतमाळ, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल. उमरखेड डंकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे एक रुपये क्विंटल. मंगरुळपीर शिलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मंगरुळपीर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार सहाशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. पालम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे तीस रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार चारशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौदाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल.
मंठा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तेराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंधरा रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार बासष्ट रुपये क्विंटल. निंबोली कानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौदाशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे बेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अकराशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे ब्याण्णव रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार बत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार एकशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार नऊशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकोणीस हजार आठशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा, आवक सहाशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकवीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक एकशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकाहत्तर रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक सतराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अठ्याहत्तर रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक चारशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकोणीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक नऊ हजार पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एक रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक सहाशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार वीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक अकराशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल, आवक चारशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. तरी होते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.